राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ होणार, राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत होणार शिक्कामोर्तब. विधिमंडळ समितीच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर मनपा प्रशासनाची तयारी सुरू. मराठवाड्यात यावर्षी तुटीच्या पावसाचे प्रमाण पंचेचाळीस टक्क्यावर. पीक कर्ज बँकिंग सुविधेबाबत बँकांनी तत्पर भूमिका घेणे आवश्यक, जिल्हा सल्लागार समिती. नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यात टंचाई परिस्थिती जाहीर करावी, खासदार अशोकराव चव्हाण. आता बातमीपत्र विस्ताराने. पावसाने पाठ फिरविल्यामुळे राज्यातील अनेक भागात दुष्काळाचे संकट आहे. दुष्काळग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी राज्य सरकारने राज्यात दुष्काळ जाहीर करण्याऐवजी दुष्काळ सदृश्य गावे जाहीर करण्याचे ठरविले असून शेतकऱ्यांच्या कर्जात स्थगिती, कर्जावर व्याज माफी, वीज बिल माफी तसेच शैक्षणिक फी माफ करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब केले जाईल. मुंबई, पुण्यासारख्या शहरामध्ये दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थी व्यावसायिक शिक्षण तसेच उच्च शिक्षण घेत असून त्यांची शैक्षणिक फी माफ करण्याचे राज्य सरकारने ठरविले आहे. याचा मोठा आर्थिक बोजा राज्याच्या तिजोरीवर पडणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शेतकऱ्यांनी आमची मुले मुंबई, पुण्यासारख्या शहरात उच्च शिक्षण घेत आहेत, त्यांची फी माफ त्यांची फी भरण्याचीही यंदा आमची ऐपत नाही, त्यामुळे फी माफ करावी अशी मागणी त्यांच्याकडे केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागाला तसा प्रस्ताव बनविण्याचे आदेश दिले आहेत. विधिमंडळाच्या अनुसूचित जमाती कल्याण समितीचा दौरा उद्या नांदेड जिल्ह्यात येणार आहे. नांदेड महापालिकेची समितीची बैठक होणार असल्याने या बैठकीच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेत विधिमंडळ अनुसूचित जमाती कल्याण समितीची बैठक दुपारी होणार असून तीनच्या सुमारास बैठक होणार असल्याने या बैठकीची तयारी करण्यासाठी प्रशासकीय स्तरावर वेगाने हालचाली सुरू होत्या. दरम्यान सदरील तयारीसाठी संबंधित विभाग गेल्या काही दिवसापासून तयारीला लागलेले होते. मराठवाड्यातील जलाशयामध्ये केवळ एकोणसाठ टक्के साठा शिल्लक असल्याच्या माहितीने केंद्राच्या तोंडचे पाणी पळाले आहे. सुरुवातीच्या बारा टक्के तुटीच्या मान्सूनचा अंदाज आता अठरा टक्क्यावर व मराठवाड्यातील तुटीच्या पावसाचे प्रमाण पंचेचाळीस टक्क्याच्या घरात गेल्याने केंद्र सरकारच्या चिंतेत भर पडली आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि देशाच्या अन्य भागात मान्सूनला परतीचे वेध लागल्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने I am D वर्तविल्याने कृषी भवनात चिंतेचे मळब आले आहे. या पार्श्वभूमीवर दुष्काळाला तोंड देण्यासाठी महाराष्ट्राला मदतीचे पॅकेज देण्याच्या हालचाली केंद्रीय पातळीवर सुरू झाल्या आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज तसेच बँकिंग सुविधा पुरविण्याबाबत तसेच बँकांनी तत्पर भूमिका घेणे आवश्यक असल्याचे मत जिल्हास्तरीय सल्लागार समितीच्या बैठकीत व्यक्त करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणातील डॉक्टर शंकरराव चव्हाण नियोजन भवन येथे बैठक संपन्न झाली. बैठकीस माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण तसेच खासदार राजीव सातव, खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, आमदार अमरनाथ राजूरकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक गुलाबसिंह राठोड, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सहाय्यक सरव्यवस्थापक आर डब्ल्यू साळुंखे, जिल्हा सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक श्री कदम, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी टी एम मोटे यांच्यासह विविध महामंडळाचे व्यवस्थापक आदी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. बैठकीत पीक कर्ज वाटपाबाबत गांभीर्याने चर्चा झाली. पीक कर्ज वाटपात बँकांनी शेतकऱ्यांना सेवा देताना तत्पर भूमिका घ्यावी, कर्ज पुनर्गठनाबाबत ग्रामीण भागातील बँक यंत्रणेपर्यंत सुस्पष्ट निर्देश पोहोचावे, त्यामध्ये एकवाक्यता राहावी यासाठी दक्ष राहावे अशा सूचना जिल्हाधिकारी श्री काकाणी यांनी दिल्या. कर्ज पुनर्गठनासह बँकेशी संलग्न विविध योजनांबाबतची माहिती गाव पातळीपर्यंत पोहोचण्याबाबत दक्षता घ्यावी अशा सूचनाही खासदार चव्हाण यांनी केल्या. बँकांनी ग्रामीण भागातील शेतकरी खातेदारांना सेवा पुरवताना संवेदनशील भूमिका तसेच तत्पर राहावे अशा सूचनाही यावेळी करण्यात आल्या. जिल्ह्यात बँकिंग सुविधेचे जाळे आणखी विस्तारण्यासाठी संधी असल्याचे खासदार श्री चव्हाण यांनी नमूद केले आहे. तसेच बँकांनाही विविध योजनांच्या अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणीबाबत वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करण्याबाबत समितीच्या वतीने प्रयत्न करावेत यासाठीही निर्देश दिले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यात टंचाई परिस्थिती जाहीर करावी असा ठराव राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय दक्षता व संनियंत्रण समितीच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. यावेळी विविध विषयावर सखोल चर्चा झाली. ही बैठक जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणातील शंकरराव चव्हाण नियोजन भवन येथे संपन्न झाली. या बैठकीस जिल्हा परिषद अध्यक्ष मंगलाताई गुंडले, खासदार राजीव सातव, खासदार सुनील गायकवाड, जिल्हाधिकारी सुरेश काकाणी, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख अधिकारी आदींची यावेळी उपस्थिती होती. बैठकीत सुरुवातीला गतसभेच्या इतिवृत्ताचा अनुपालन अहवाल सादर करण्यात आला. याविषयी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, इंदिरा आवास योजना, मागास क्षेत्र अनुदान निधी, सामाजिक आर्थिक व जातनिहाय सर्वेक्षण दोन हजार अकराची सद्यस्थिती, ग्रामीण पाणी पुरवठा योजना, संपूर्ण स्वच्छता अभियान, सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन, तेरावा वित्त आयोग, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, राष्ट्रीय भूमी अभिलेख आधुनिकीकरण कार्यक्रम, समाज कल्याण वर्ग एक अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना याबाबतचा अहवाल संबंधित यंत्रणांनी सादर केला. त्यावर सन्माननीय सदस्यांनी विविध मुद्द्यावर चर्चा केली, तसेच काही उपयुक्त सूचनाही केल्या. विशेषतः पाणी पुरवठा योजनाबाबत लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आराखड्याचे पुनर्विलोकन करण्याबाबत बैठकीचे अध्यक्ष खासदार श्री चव्हाण यांनी निर्देश दिले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांनी दक्ष राहावे, महापौर शैलजा स्वामी. फिरत्या माती परीक्षण प्रयोगशाळेचे खासदार चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण. औरंगाबाद येथे होणार विमानाच्या स्क्रूचे उत्पादन. भाग्यलक्ष्मी बँक सीबीएस प्रणाली उभारणार, नूतन अध्यक्ष अतनूरकर यांचा निर्णय. जास्तीत जास्त गुंतवणुकीची जोखीम घ्या, उद्योगपती बरोबरच्या चर्चेत नरेंद्र मोदीचे आवाहन. निधन वार्ता. दुर्गादेवी किशनसिंग चव्हाण, बालाजीराव नारायणराव बंबरुळे, शकुंतला विठ्ठलराव नाईक, मथुराबाई दगडू जाधव, बाबू म्हासाजी काटे, शिवाजी महाकालेश्वर करंडे, शिवाजी नामदेव काळे, दीपक कुमार पारखे, दत्तात्रय प्रल्हादराव हेलसरकर, धोंडाबाई दिगंबर जैन. वाढदिवस दुर्वा पाटील, श्लोक नागेश्वर, साक्षानी डफडे, प्रशांत वाठोरे, विनायक मोरे, भारत पवार, जगदीश शिंदे या सर्वांना वाद असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा सुविचार: परमेश्वर तरल आहे परंतु विद्वेषपूर्ण नाही. सुवर्णा कांबळे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ होणार, राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत होणार शिक्कामोर्तब. विधिमंडळ समितीच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर मनपा प्रशासनाची तयारी सुरू. मराठवाड्यात यावर्षी तुटीच्या पावसाचे प्रमाण पंचेचाळीस टक्क्यावर.
पीक कर्ज, बँकिंग सुविधेबाबत बँकांनी तत्पर भूमिका घेणे आवश्यक - जिल्हा सल्लागार समिती. नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यात टंचाई परिस्थिती जाहीर करावी - खासदार अशोकराव चव्हाण. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.